नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर विषय असतो असा, माणूस घराबाहेर पडतो, घराबाहेर पडतो आणि गाव छोटं असलं तर परिचितांचा संग्रह मोठा असतो. परिचितांचा संग्रह मोठा असतो. पूर्ण परिचय असं असतं. निर्विकारपणे माणूस आपण या दुनियेला, या जगाला वृत्तीविशेषाने पाहत असतो, समजत असतो, जाणत असतो. चालताना काही अर्थार्थी संबंध नसतो. आपण त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये उगीच जळमट, उगीच त्यांचे स्वभावाचे धागे आपण विणत असतो. काय गरज आहे? काय गरज आहे? आहे ना? ही सवय बहुतांश सर्व परिचित माणसांना त्या परिचित परिसरातील व्यक्तींना पाहताना हे मनामध्ये थोडं एक गोंधळाचं वारं, वादळ नक्कीच असतं, घुंगावत असतं. स्वभाव, गुणधर्म आणि माणसं असतात कशी आणि आहेत कशी यावर उगीच भाष्य करायचं. राग, द्वेष उगच काही कारण नसताना. पण असं का होत बरं? ठरवून नसतं पहा, अजिबात ठरवून नसतं. कुणाला पाहताच कपाळावर आट्या पडतात, कुणी आपल्याला पाहिल्यावर आट्या पडतात, दोन असे आपल्यालाही आट्या पडतात, त्यांनाही आट्या पडतात. हे असं का? का म्हणून? स्वभावातील विविध गुण अवगुण हे असंच असतं. व्यक्तींचे प्रभाव, व्यक्तीचे भाव, त्यांचं वागणं, त्यावर नको तितकं बोलणं, नको तितकं बोलणं किंवा टाळणं, हे असंच असतं. तर आपलं काय असते? आपलं काय असतं? आपण त्या ठराविक व्यक्तींना पाहताच उगीच कशामुळं व्यंग बोलावं? नको. निर्विकारपणे आपण चलत जावं, सहज जावं, हे चांगलं असतं. कुठलीच जागा कुणाला मेंदूत ठेवण्यात अर्थ नसतो. सहज आयुष्य आहे, सहज जीवन जगावं, एवढंच.